आजचा अभंग आहे गातो भाव नाही अंगी भूषण करावया जगी परी तू पतित पावन करी सार हे वचन मुखे म्हणवितो दास चित्ती माया लोभ आस तुका म्हणे दावी वेश तैसा अंतरी नाही लेश. ह्याचा अर्थ आहे, मी हरिनाम जप करतो पण खरे भगवत प्रेम माझ्या हृदयामध्ये नाही, कारण जगात प्रतिष्ठा प्राप्त व्हावी ही माझी अपेक्षा आहे. पण भगवंत आपण पतितपावन आहात हे वचन सार्थ करा. मुखाने मी हरीचा दास म्हणून घेतो पण माझ्या चित्तात माया, लोभ आणि आशा आहेतच. तुकाराम महाराज म्हणतात, जसा वरून भक्ताचा वेश दिसतो तशा माझ्या अंतरात भक्तीचा लेशही नाही. या अभंगामध्ये तुकाराम महाराज आपली नम्रता प्रकट करीत आहेत, पण अपरिपक्व भक्तांचा भावही या अभंगामध्ये प्रकट होतो. भक्तीच्या सुरुवातीला तत्काळ भावनाशुद्धी होत नसली तरी दृढनिश्चयाने आणि या अभंगात वर्णन केलेल्या नम्र भावनेने जर हरिनाम, हरिकथा आणि हरिसेवा नित्य जो करतो त्याची कालांतराने का होईना भावना पूर्णपणे शुद्ध होते. भौतिक जगामध्ये मनाला नियंत्रण करणे जवळजवळ अशक्य आहे, पण भगवंत प्रत्येकाच्या हृदयातील प्रामाणिक इच्छा जाणतात. यासाठी भगवान सांगतात, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम अचलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. अर्थात भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाबाहो कौंतेय, चंचल मनाला संयमित करणे निसंशय अत्यंत कठीण आहे, पण योग्य अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे. याचा अर्थ आहे की हरिभक्तांनी योग्य मार्गदर्शनाखाली सर्व अनर्थातून मुक्त होण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपली भक्ती केवळ दिखावा नाही याची काळजी घेतली पाहिजे. जय हरी विठ्ठल.